बिरोबा मंदिराच्या समोरच मैदान आहे घनवटवाडी पूर्वेचा आणि मैदान आदतच आहे. हे कशानिमित्त घेतलं हे मैदान?
आपल्याकडं दिवाळीत ज्योतिबाची यात्रा असते. त्या ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त भरवले.
बर, आता घनवटवाडीला इथं मैदान नवीनच तयार केले, पहिलं मैदान एक पण नाही मैदान झालं.
नाही नाही, इथं कधीच मैदान झालं नाही, पहिलंच मैदान आहे.
कसं काय डोक्यात आलं बाबा इथं मैदान?
ही जमीन बरेच दिवस असं पडूनच होती, कधी डोक्यातच आलं नाही की इथं फाट्या होऊ शकते त्या. पण आता हे यात्रेनिमित्त आमच्यातल्या घनवटवाडीतल्या माणसांचं सगळ्यांचं ठरलं की आपण मैदान घेऊया. मग इथं बघायला आल्यानंतर असं वाटलं की इथं फाट्या होतेल्या आणि खरंच मैदान चांगलं आहे. इथं 10 फाट्या पडल्या त्या आता.
अजून किती फाट्या होतील इथं? म्हणजे एवढं रान मोकळं कुठं अजून बघितलं नाही मी.
अजून 10 सुद्धा होत्या. अजून पाडायचं म्हणलं तर अजून 10 फाट्या होतील, एवढं मैदान आहे आपल्याकडे.
10 10 फाट्या 20 काय काय. आता हे अंतर लय ठेवलंय तुम्ही मधलं.
आपल्याकडं रान पण भरपूर आहे आणि वासरांचं म्हणजे आदतचं मैदान आहे म्हणून जरा अंतर जास्त ठेवले.
14 फुटा तिथं किती फूट आता किती ठेवले फूट?
16 फूट, 16 फूट अंतर ठेवले.
आणि किती फाटे येते?
10 फाटे आहेत.
10 फाटे येते. आता बाजूला बॅरिकेड वगैरे काय?
हो, बॅरिगेट येणार दोन्ही साईडने 200-200 फूट.
बर, आणि बक्षीस कशी आहे?
बक्षीस आपलं पहिलं 51चं आहे, दुसरं 31चं, तिसरं 21, चौथं 15, पाचवं 11,000, सहावं 9,000 आणि सातवं 7,000चं आहे.
बर, क्वार्टर फायनल कशी बक्षीस?
आणि क्वार्टर फायनल पण आहे. क्वार्टर फायनलला पहिलं 5,000, दुसरं 4,000, तिसरं 3,000 आणि बाकीच्या सगळ्या खाली जेवढ्या गाड्या आहेत त्या 7 गाड्या त्यांना 2-2 हजार.
बर बर, तर काय मैदानाविषयी काय सांगतो?
मैदानाचं आपलं 800 फुटाचं मैदान आहे आणि तुम्ही आता बघू शकता माती बघा कसं आहे काय, म्हणजे जरी पाऊस वगैरे झाला तरी चिखल होणार नाही काय नाही, चांगल्या प्रकारची माती आहे, कटनाचं मैदान आहे आणि म्हणजे नवीन वासरांना बैलांना सुद्धा काय त्रास होणार नाही, अशा अशा प्रकारचं मैदान आहे. तुम्ही बघू शकता खडं वगैरे काय नाही, तर चांगल्या फट्या येत्या.
म्हणजे मुरमाडीच रान आहे का?
हा, मुरमाटीचं रान आहे. हो, मुरमाटीचं रान आहे.
हा,
लय कडक बी नाही आणि लय मऊ पण नाही, जेणेकरून बैलाचं पाय रुतणार नाही ती आणि बैलाच्या पायाला लागणार पण नाही, अशा हिशोबात फाटे येते.
म्हणजे महत्वाची बैलाला पण पळायला आणि वासराला पण पळायला. बर, पल्ला उराटीचा आहे कसं आहे?
हा, मग म्हणजे तसं जास्त हे पण नाही पल्ला उराटीचा आणि म्हणजे जास्त तसं मऊ पण नाही म्हणता येणार. आपलं असं हा मापात आहे.
म्हणजे मापात पल्ला पण आहे.
म्हणजे असं पळता बैलांच्या सगळ्या म्हणजे सगळ्या पळण्याचा कसं आहे, नवीन बैल काय असणार काय जुनं असणार वस्त्र वगैरे ते सगळ्याच्या हिशोबाने त्या पद्धतीनं बनवलेलं आहे. म्हणजे असं मैदान आहे आपलं.
बर, पुढं काय अडचण वगैरे वगैरे?
नाही, पुढं नाही काय अडचण.
आजूबाजूला विहीर वडा नाला कुठं काय?
हा, आजूबाजूला विहीर नाही, वडा नाही, काय नाही. हे तुम्ही बघू शकता सगळं म्हणजे सगळं माळच आहे, सगळं मैदान आहे. अशा हिशोबानेच आम्ही इथं म्हणजे मैदान घेतले.
म्हणजे पूर्णपणे माळाची फाटी आहे इथं एकदम. आणि पुढे किती अंतर आहे किती लांब जाऊ शकते?
माळाची फाटी इथं. आपली फाटी संपून इथनं पुढं अर्धा किलोमीटर अंतर आहे. पुढं कायच अडचण नाही, पटांगणच आहे सगळं.
आणि अर्धा किलोमीटरच्या पुढं काय?
अर्धा किलोमीटर पुढेच वस्तीच लागते आपली, फॉरेस्ट आहे, माळ आहे.
म्हणजे माळच आहे ती पण.
हो, माळच आहे.
बर, आणि लाईव्हला कोण आहे?
लाईव्हला पित्रीला.
आणि लॉट कोण करणार आहे? किती वाजता मैदानाची नोंद कधी चालू होणार आहे?
मैदानाची नोंद 20 तारखेपासून 25 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत घेतली जाणार आणि 25 तारखेला संध्याकाळी 9 वाजता आपले गणेश तांबे सर त्यांच्या चॅनेलवर लाईव्ह लॉट काढलं जाणार.
लॉट्स काढले जाते. समालोचक मंडळी कोण आहे?
समालोचक सुनील मोरे आणि गणेश तांबे.
बर. काय हो मैदानाविषयी सांगताल काय तुम्ही? आता बैल मालक पण आहे आणि कसं आहे रान, कसं आहे पळाय?
नाही, रान एकदम पटांगणाचं रान आणि कटनाचं रान आहे. उराडी नॉर्मल उराडी, अगदी एकदम नॉर्मल उराडी आहे. जास्त काय उराडी नाही, एकदम आईस पैस आहे, एकदम पळायसारखं रान आहे.
म्हणजे पळायसारखं रान
आईस पैस पटांगण आहे, काय फाट्या रुंद आहे त्या भरपूर.
कुठं?
आदतच्या मानानं म्हणजे जे केलं या ते एकदम टकाटक मध्ये झाले.
म्हणजे टाकाटक यांचं म्हणणं आहे की म्हणजे पूर्णपणे आणि फाट्याला मोठ्या ठेवल्या बरं का ती एक
हा, म्हणजे ते आदतचं मैदान आहे ना, म्हणून फाट्या मोठ्या ठेवल्या. कसं आहे, आता नवीन असणार कोणतं काय नवीन सगळं म्हणजे बऱ्यापैकी नवीन जुनं, मग ते सगळ्याच्या सुटसुटीत असावं म्हणून त्या हिशोबाने केलं. आणि आपल्याला जागा भरपूर आहे ना. हा, मग त्याच्यासाठी मग ते उगं गर्दी नको म्हणून जागा भरपूर आहे, त्याच्या हिशोबाने सगळं सुटसुटीत केलंय. जरी गाडी असं बाहेर काय जाते तर काय म्हणजे असं थोडी एक सगळं सरळ जाणार, मग त्याच्या हिशोबाने भरपूर इकडे जागा पण आहे साईडला.
आजूबाजूला पण काय अडचण
हा, आजूबाजूला काय अडचण नाही, काय म्हणजे विहीर नाही, वडा नाही, काय कोणाचं पीक नाही वगैरे काय नाही, असं नुकसान होण्यासारखं किंवा म्हणजे बैलाला किंवा काय होईल असं पण नाही काय.
बर. काय हो सांगचाल, पहिलंच वर्षाचं मैदान आहे.
हो, पहिलंच पर्व आहे आमचं.
म्हणजे आता हे नवीनच चालू केलंय.
हो हो, नवीन सुरुवात आहे.
अखिल भारतीय
हो, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार. शासनाने ज्या अटी घालून दिलते त्या नियमानुसार होणार आणि मैदानात पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बर. बरं, आता कसं मैदानाचे बक्षीस वगैरे काय काय ठिकाणी होतं बरं का, पण आता मला वाटतं बऱ्यापैकी सगळं मला वाटतं पाकिट भरून म्हणजे जेवढं आहे तेवढं देते बक्षीस. काय तर आपला तुपला काय असं काय?
नाही नाही, इथं आपला तुपला काय नाही. जे नियम आम्हाला आहे तीच सगळ्यांना. इथं मैदानात कुणावरही अन्याय होणार नाही. आमच्या ज्योतिबाच्या नावाला गालबोट लागेल असं काय सुद्धा इथं होणार नाही.
बर. मैदान रितसरच करणार.
हो, रीतसरच करणार.
संध्याकाळी फायनल लवकर होईल.
हो, फायनल सूर्याच्या उजेडातच होणार.
बरं, आता परंपरेचं मैदान तुम्ही कंटिन्यू घेणार.
हो, आता इथनं पुढे ही मैदान कंटिन्यू राहणार. हे आता परंपरेचंच मैदान होणार.
मित्रांनो बघा, पहिलं वर्ष आहे त्यांचं. त्यांचं म्हणणं आहे की इथं कुठलीही अडचण येऊन देणार नाही, कारण कसं होतं देवाच्या नावाला कुठं यात्रेचं मैदान आहे. आणि अल्ताफ भाया, तुम्ही बघितलं मैदान काय कसं आहे मैदान? हे पहिलंच मैदान आहे यांचं, पण कशा फाट्या बिट्या किंवा रान कसं आहे?
आता हे कसं आहे माहिती आहे का, घनवटवाडीचं प्रथमतः पहिलं मैदान आहे आणि ज्योतिबा यात्रेनिमित्त त्यांचं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि इथून पुढून बी त्यांचं पारंपरिक मैदान चालू राहणार आहे. आणि आता ज्या फाट्या तुम्ही बघताय त्या फाट्यात 16 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि त्या पोरांचं मुलांचं सगळं किरण असेल, निखिल असेल, त्यांचा ग्रुप असेल, त्यांनी आम्ही स्वतः डोळ्यानं काय, मी काय लांबचं नाही, मी बी ह्याच गावातला आहे, ते मी स्वतः डोळ्यानं बघितलं की त्यांचे कष्ट मेहनत किती त्यांनी ह्या फाटीला घेतलेली आहे. आणि पुढं तुम्ही पाहू शकता की पुढं बी एकदम पुढं राहायला उभं राहायला जागा 700-800 900 फूट म्हणजे मोर जागा आहे थांबायला, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
पण आहे जागा.
खाली बी. आणि बैलगाडी चालक मालकांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की गोरगरिबाच हक्काचं मैदान आहे आणि आपण सर्वांनी या मैदानासाठी येत्या 26 तारखेला 26/10 त्या त्या तारखेला सर्व महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालक असतील सर्वांनी आपल्या गोरगरिबाच्या हक्काच्या मैदानावर उपस्थित राहून सहकार्य करावे.
धन्यवाद भैया.